देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की
एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की.
सध्या तिघांचंच सरकार, महायुतीचे बडे नेते शपथविधीच्या वेटिंगवर. आज मुंबईच्या आझाद मैदानावर महायुती सरकारचा महाशपथविधी सोहळा पार पडला. देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. दरम्यान नव्या सरकारमध्ये देखील जुनाच पॅटर्न कायम ठेवण्यात आला आहे. नव्या सरकारमध्ये एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असणार आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. मात्र एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार का याबाबत मोठा सस्पेन्स निर्माण झाला होता. शपथविधी सोहळ्याला अवघे काही तास शिल्लक असेपर्यंत हा सस्पेन्स कायम होता. मात्र भाजप नेते आणि शिवसेना आमदारांच्या मनधरणीला यश आलं. अखेर एकनाथ शिंदे यांनी नव्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. तर अजितदादा पवार यांनीही उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. मात्र खाते वाटपाचा तिढा अजूनही सुटलेला नाही. हा तिढा सुटल्यानंतर 8-10 दिवसामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाणार आहे. याच सोहळ्यात भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही प्रमुख मंत्र्यांचा शपथविधी होईल अशी चर्चा होती. मात्र खाते वाटपाचा तिढा मिटला नसल्याने आज केवळ तिघांचाच शपथविधी झाला. अन्य मंत्र्यांचा शपथविधी हा नागपूर हिवाळी अधिवेशनापूर्वी होईल. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल 23 नोव्हेंबरला समोर आला. या निकालाने एक्झिट पोलचे सगळे अंदाज फॉल ठरवत नवा इतिहास रचला. महायुतीला महाराष्ट्रात ऐतिहासिक विजय मिळाला. महाराष्ट्रातील 288 पैकी 230 जागांवर महायुतीला यश आलं. पण इतकं यश मिळवल्यानंतरही महायुतीच्या नव्या सरकारच्या स्थापनेस प्रचंड विलंब झाला. त्यामुळे महायुतीत सारं काही अलबेल आहे ना अशी चर्चा रंगू लागली होती. महायुतीचा निकाल जाहीर झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांची दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत बैठक पार पडली होती. या बैठकीत खाते वाटपावर चर्चा झाली होती. एकनाथ शिंदे यांना गृह खातं हवं असल्याने महायुतीच्या सत्ता स्थापनेत पेच निर्माण झाला होता. भाजपकडून एकनाथ शिंदे यांच्या मनधरणीचे प्रचंड प्रयत्न करण्यात आले, तरीही गृह खातं कुणाकडे जाणार याबाबतचा सस्पेन्स हा कायम राहिला आहे. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या शपथविधीचा कार्यक्रम पार पडला. यानंतर आता इतर मंत्र्यांचा शपथविधी कधी होईल ते अद्याप अधिकृतपणे जाहीर करण्यात आलेलं नाही. इतर मंत्र्यांचा शपथविधी हा 11 डिसेंबरला पार पडेल अशी चर्चा आहे. महायुतीमध्ये खाते वाटपाचा निर्णय अद्याप झालेला नाही, म्हणून इतर मंत्र्यांचा शपथविधीचा निर्णय अजून झालेला नाही. तुर्तास या तिघांच्या शपथविधीला दिल्लीकडून ग्रीन सिग्नल मिळाल्यामुळे शपथविधी सोहळा पार पडला.
खरं तर गृहमंत्री पदावरून शिवसेना आग्रही आहे. उपमुख्यमंत्री पदाकडेच गृहमंत्री पद असतं हे असं म्हणत शिवसेना गृहमंत्री पदावर ठाम आहे. तर दुसरीकडे भाजप गृहमंत्री पद सोडण्यास तयार नाही. एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेमुळे राष्ट्रवादी अस्वस्थ असल्याचं म्हटलं जात आहे. भाजप, राष्ट्रवादी, अजित पवार आणि शिवसेना शिंदे गटाला मोठ्या प्रमाणात जागा मिळाल्या आहेत. त्यात खाते वाटपाचे निर्णय न झाल्याने महायुतीमध्ये अस्वस्थता दिसून येत आहे. महायुतीत त्यांचे जास्त आमदार त्याला जास्त मंत्रिपद असा फॉर्म्युला असल्याचं सांगण्यात येते. पण राष्ट्रवादीला हा फॉर्म्युला मान्य नाही. राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट हा भाजप खालोखाल असल्यानं शिवसेने एवढीच मंत्रिपद राष्ट्रवादीने मागितली आहेत. या मागणीनं शिवसेना अस्वस्थ झालीय. शपथविधीच्या सोहळ्यानंतरही राष्ट्रवादी आपल्या फॉर्म्युल्यावर ठाम असल्यानं शिवसेना नाराज झालीय. आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदेसह अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. मात्र इतर मंत्र्यांचा शपथविधी कधी होईल याबाबत महाराष्ट्राला उत्सुकता लागलेली आहे.